मंत्री गोगावलेंच्या हस्ते जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन. विभागातील वीस गावांना होणार शुद्ध जलपुरवठा. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत महाड तालुक्यातील खाडीपट्ट्यात खैरे धरण प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन रविवार सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी गोगावले यांच्या समवेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता प्रशांत भामरे, कार्यकारी अभियंता श्री नागदे, नायब तहसीलदार श्री भांबड, प्रकल्प सल्लागार संदीप गांगुर्डे, ठेकेदार श्री रेडेकर, उद्योजक सीताराम उभारे तसेच शिवसेनेतर्फे विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, तालुका संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी उपसभापती इशुएब पाचकर, विन्हेरे विभाग प्रमुख अनंत सावंत, युवासेना पदाधिकारी रोहिदास आंबावले इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. या योजनेअंतर्गत विभागातील खैरेतर्फे तुडील, वलंग, आदिस्ते, रोहन, ओवळे, तेलंगे, तेलंगे मोहल्ला, चिंबावे, चिंबावे मोहल्ला, चिंबावे सुतारकोण, वराठी, गोमेंडी, ताडवाडी, जुई बुद्रुक, कुंबळे, कोसंबी, सोनघर, रावढळ, वामणे सापेतर्फे तुडील, लोअर तुडील, बेबलघर इत्यादी गावांना शुद्ध जलपुरवठा योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक घरोघरी शुद्ध जलपुरवठा होणार असल्याने विभागातील संपूर्ण गावातील ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे प्रमुख अधिकारी उपस्थित असताना जिल्हा परिषदेचा मात्र एकही जबाबदार अधिकारी उपस्थित नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना होती. ग्रामस्थांची भावना माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी जाहीरपणे बोलून दाखविल्याने मंत्री गोगावले यांनी देखील संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. या आधीच्या जलशुद्धीकरण केंद्र ठिकाणी जिल्हा परिषदेमार्फत गेल्या अनेक वर्षापासून देखभाल व दुरुस्तीच न झाल्याने जुन्या केंद्राची दुरावस्था झाली असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले असून आता कोट्यवधी रुपये खर्च करून नव्याने निर्माण झालेल्या जलशुद्धीकरण केंद्राबाबत दूरदृष्टी ठेवून त्याची देखभाल व दुरुस्ती नियमितपणे व्हावी अशी माफक अपेक्षा या परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
ही बत्तीस कोटीची नळ पाणी पुरवठा योजना तीस टक्के काहीतरी काम बाकी आहे, ते पूर्ण करू. आपले कोल्हापूरचे ठेकेदार एक चांगले व्यक्तिमत्व आहे, एक चांगले अधिकारी आपल्याला मिळालेले आहेत. साहेब, आमचा हा समुद्रपट्टीचा भाग आहे, डोंगरपट्ट्याचा भाग आहे आणि त्याच्यातूनच हे असं एक पाणी आलं, ते पण थोडं गढूळ आलं, त्याचा गाळ काढायचा आहे, त्याच्यावरती जे काही प्रक्रिया करावी लागेल. तर गाळ जर जास्तीत जास्त प्रमाणात काढला तर मला वाटतं एवढं मोठं फिल्ट्रेशन पण करायची आवश्यकता लागणार नाही. पाणी तर स्वच्छ दिसतंय वरती, परंतु ज्यावेळेला पावरनी खेचलं जातं त्यावेळेला ते गढूळ पाणी येतो. तर त्यासाठी आपण पुढच्या टप्प्यामध्ये स्पेशल गाळ काढण्यासाठी काय करावं लागेल ते सांगा, ते आपण विचार करूया. तर मंडळी.
ही योजना परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी घेतोच घेतो. स्वच्छ, सुंदर, चांगलं पाणी. ज्यांनी काम केलं त्यांना धन्यवाद, ज्यांनी काम करून घेतलंय त्यांनाही धन्यवाद आणि पाणी पिणाऱ्यालाही धन्यवाद. आज तुम्हाला तुमच्या स्वास्थ्यासाठी एक चांगली योजनेचं काम केलेलं आहे आणि हे पाणी आम्ही देतो तर सगळ्यांसाठी देतोय. काम करत असेल तर तुम्ही आम्हाला सहकार्य करा, काम नसेल करत तर तुम्ही आम्हाला सहकार्य करू नका. कोणाला वेळ लागला का लोकांना? एका माणसाला सलग चार वेळेला निवडून द्यायला आम्ही पण काहीतरी करतो ना. मला यायला उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो, पण जवळजवळ तीनशे ते चारशे माणसांना सकाळी घालवलं मी आणि मग इकडं आलो तरी अर्ध्याला ढकलं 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 गाडीत बसतो. करणार का? लोक बिचारे लांबून लांबून येतात, अडचणी असते. पण असो, तुम्ही एवढे वेळ वाट बघत बसला, चांगली व्यवस्थित सुंदर योजना तुम्हाला कायमस्वरूपी करून देतो आणि पुढच्या काही टप्प्यामध्ये त्याचा काळ पण कसा काढता येईल तोही काढून हे फिल्ट्रेशन प्लांट सारखं चालू राहून तुम्हाला स्वच्छ पाणी देण्याची जबाबदारी आम्ही सर्व घेतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.